नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा, आम्ही दारातलं रान तयार केले आणि त्यामध्ये धन टाकाले. आता मी, आई, अथर्व आणि आर्यन. आर्यन गेला आता क्लासला. थोडे फोडलेले धन आहेत आणि थोडं अक्कं धन आहेत. आई बघा रेषेमध्ये टाकाल्यात, मी रेषा मारायला लागले. धन चांगलं येण्यासाठी त्यामध्येच युरिया घातले. हे बघा कुदळ आमची घरी तयार केली. कुदळीचा साचा होता, काठी नव्हती त्याला. छोटासा कुदळ आहे. आई म्हणाले की पंधरा दिवस झाले यातली मेथीची भाजी काढून आणि आता यामध्ये धन घालूया, म्हणजे एका महिन्याभरात
हे असं वाहून जाते. आताच ते कुठं चुरून झालं.
येतात धन, कोथिंबीर येते.
कोण झालं चुरून झालं?
नव्हतं आता काय करणार आहे त्यात?
अगं पुढच्या तर येत नाही.
गेल्या वेळी दोन तीन वेळा भाजी काढली, आता छान आलेली भाजी पण.
पदार्थ.
आणि आता दुसरं पीक घेण्यासाठी म्हणून त्यामध्ये आम्ही धन घालालोय.
बघितलीस एकदा धन नाही केलं बघ.
धन पण छान येतात.
होय. कुठलं घालू?
प्रत्येक वेळी
हे घालायचं.
धन पण घालतोय यामध्ये आणि कोथिंबीर छान येते.
हे घालू.
युरिया खालनं वाक तळातनं घ्यायचं काय?
हम्म.
हे बघा अक्कं धन आहे ते, म्हणजे बिना फोडलेलं धन. आणि यामध्ये जे पांढरं दिसतंय ते युरिया आहे, बारीक युरिया आहे.
खालनं तळातनं घाल.
आता याला पाणी सोडलं ना, पाण्यासोबत ते पण विरघळते आपोआप. निम्म आई घातले आणि निम्म मी घालाले. काल पप्पांनी सऱ्या मारलेल्या, खरं खूप मोठ्या मोठ्या मारलेल्या, आणि असं विस्कटलं म्हणजे ते धनावरती येतात म्हणून पप्पा म्हणाले की सऱ्या पाडून घाला म्हणून आम्ही परत छोट्या सऱ्या मारल्या, एका लागून एक, एका लागून एक अशा,
खालनं तळात होता.
आणि त्यामध्ये घालालोय.
हम्म.
युरिया पण पडू दे.
हाय पडालाय की आता एरिया.
थोडीशीच का जागा असे ना, पण त्यामध्ये बिना औषधाची भाजी करून खाल्लेली बरी. पीक चांगलं येतंय, औषध अजिबातच वापरत नाही आम्ही.
असं जरा पसरट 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 बी टाकलं की फूट पण चांगली फुटते कोथिंबिरीला, कुठलंही पीक असू दे, खूप पण दाट टाकायचं नाही. हे बघा धन आणि पांढरं दिसायला ते युरिया आहे. टाकून झाले आता हे मुजवायचं आहे. हातानं हे मुजवून घ्यायचं, लगेच मुजतंय हे. हे बघा सऱ्यावरनी हात फिरवले की आपोआप मुजून जाते ते. हे बघा मुजवून झाले आता. आता दारातला आंब्याचा पाला लोटून काढायचा आहे. आंब्याचा पाला पडायचा तर कमी झालाय. अबोलीची फुलं बघा किती छान लागलेत. अबोली आमच्यात कायम असते. कढीपत्त्याचं झाड पण मोठं आलंय आता.
पाणी सोडायचं म्हणून
आता बघा याला पाणी सोडलंय, या उप्यातून त्या
जोरात बोलायचं.
मी नंतर बोलणार आता.
उप्यात पाणी जातंय. हे बघा पाणी आपोआप कसं चाललंय आता. इथे खडकात पाणी सोडलंय. रानात पाणी सोडलं म्हणजे धने वाहून जातात म्हणून तिकडे सोडलं नाही पाणी, थोडं अलीकडे सोडलंय. आता याला दोन दिवसाला एकदा पाणी सोडत जायचं.